राष्ट्रवादीमध्ये लवकरच इन्कमिंग होणार असल्याचं भाकीत सुद्धा दादांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. अजितदादांनी साठ जागांवर समाधान मानले. राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्या चोपन्न आमदार आहेत. शिवाय राष्ट्रवादीमध्ये लवकरच इन्कमिंग होणार असल्याचं भाकीत सुद्धा दादांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. काँग्रेसचे तीन आमदार आणि तीन अपक्ष आमदार असे सहा आमदार लवकरच राष्ट्रवादीमध्ये येणार असल्याचे संकेत दादांनी दिले आहेत. हे सहा आमदार कोण याची उत्सुकता अजित पवारांनी शनिवारी युवक मेळाव्यामध्ये संपवली. काँग्रेसचे हिरामण खोसकर, झिशान सिद्धकी आणि सुलभा खोडके लवकरच आपल्यासोबत येणार असल्याची माहिती अजित पवारांनी दिली. शिवाय अपक्ष आमदार देवेंद्र भुयार, संजय मामा शिंदे आणि शेकापचे श्यामसुंदर शिंदे हे देखील आपल्यासोबत असल्याचा उल्लेख अजित पवारांनी केला. या सहा आमदारांमुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बळकटी येणार असल्याची चिन्हे आहेत. अजित पवारांकडे स्वतःच्या पक्षाचे चोपन्न आमदार आहेत. महायुतीच्या जागा वाटपामध्ये या सर्वांना तिकीट मिळेल अशी त्यांना खात्री आहे. सोबतच आपल्यासोबत येणाऱ्या काँग्रेसच्या तीन, शेकापच्या एक आणि दोन अपक्षांनाही तिकीट देण्याचा शब्द अजितदादा महायुतीकडून घेऊ शकतात. म्हणजे स्वतःचे चोपन्न आणि बाहेरून आलेले सहा अशा साठ जागा अजितदादांना हव्या आहेत. या मेळाव्यामध्ये अजितदादांनी साठ जागांव्यतिरिक्त अजून जागा मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे या मेळाव्यात सांगितले. मात्र आपल्याला ज्या जागा मिळतील त्या जागांवर जास्तीत जास्त काम करण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. अजितदादांनी साठ जागांवर समाधान मानले तर भाजप शिवसेनेतला तिढा सहज सुटू शकतो. भाजपने एकशे पन्नास पेक्षा कमी जागा लढणार नसल्याची भूमिका घेतली. मात्र सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले की जागेच्या हट्टापेक्षा जी जागा जो पक्ष जिंकून येऊ शकतो त्यांनी लढावी अशी भूमिका आमची आहे. हट्टाने जागा घेणे व पुढे ती जागा पराभूत होणे हे होणार नाही, यासाठी तिन्ही पक्ष पारदर्शकतेच्या चर्चा करून तोडगा काढत आहे असं मुनगंटीवार यांनी सांगितलं.